श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवार निमित्त मुरुजी येथील श्री भूमिका मंदिरात भक्तिमय वातावरणात भजन सादर करण्यात आलं श्री महादेव भूमिका घवंडलेश्वर महिला भजनी मंडळ यांच्या सुमधूर गायनानं संपूर्ण मंदिर परिसर भक्तिभावानं भारवून गेला या मंडळानं अखिल गोवा महिला भजन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल परब कुटुंबियाकडनं त्यांचा खास सत्कारही करण्यात आला या कार्यक्रमास ग्रामस्थ आणि भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते माझे नाव शारदा भरत शेतकर आज श्रावणाचं पहिलं शुक्रार आम्ही मोर्जे हांगा श्री सातेरी भूमिका ह्या मंदिरात साजरो तर परब बंधून भजन सादरीकरण करण्याची कर। एक संधी दिल्या कारणात हा त्यांचे मनापासून आभार श्रावण सुरू झालो असा आणि प्रत्येक श्रावणात शुक्रवारी एक उत्सव असा साजरा करतो शुक्रार तर ह्या वर्षा पाच शुक्रार्गलेले असतात आणि पहिला शुक्रार असा आय जाऊन गेलो त्या शुक्रारात आम्ही शुक्रारा साळाती अशी प्रसिद्ध अशी भजनी मंडळ अखील गोवा भजनी फर्स्ट भजनी मंडळ महिला मंडळ भजन हजार केलेले असा साळात्री त्यांच्या भजन असे एक मस्त एक उत्कृष्ट ज्लं सगळ्यांनी एक बरं बरे हे दिला साथ दिला आणि सगळ्यांनी येऊन हांगासर त्यांची वावा केलेली आसा उमेदीन हो पहिलो शुक्रार असा तो केलेलो असा उत्सवां मनैलो असा आणि ह्याच्या फुडल्या सूत्रार आम्ही बरे असे उमेदीन मनई